अभ्यासक्रमामध्ये गीता आणि मनाचे श्लोक यांचा समावेश होणार आहे. अभ्यासक्रमात श्लोक आले तर पोटात दुखले का असा सवाल भाजपानं आव्हाड यांना उपस्थित केलाय. तर आव्हाड यांनी काय ट्विट केलेलं आहे ते पाहूयात. शाळेमध्ये आता पोरांनी मनुस्मृतीचा अभ्यास करायचा का असा सवाल आव्हाड यांनी उपस्थित केलाय. याच मनुस्मृतीनं आपल्या आया बहिणींना समाजात कुठलेही अधिकार दिले नाहीत. 95% समाजाला शिक्षण व्यवस्थेपासून वंचित ठेवलं, वर्णव्यवस्था निर्माण केली असं सुद्धा आव्हाडांनी म्हटलं. आणि हीच मनुस्मृती आता बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या मनुस्मृतीला आपल्या हातानं जाळलं होतं. तर आव्हाडांच्या या ट्विट नंतर देवेंद्र फडणवीस आणि दीपक केसरकर यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे, पाहूयात.
मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत, त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे, काहीतरी बोलायचे चाललेलं आहे. मनाचे श्लोक जे आहेत हे या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही, मी ते काही तपासलेलं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे.
शासन निर्णय घेण्यापूर्वी अशी काही आरडाओरड करणं पूर्णपणे चुकीचे आहे, कारण ह्या कमिट्या यांना इंडिपेंडन्स दिलेलं असतं की तुम्ही सुचवा, सुचवल्यानंतर आम्ही पब्लिक डोमेनमध्ये टाकतो, पब्लिक डोमेनमधून ज्या काय ऑब्जेक्शन येतात त्याच्यानंतर शासन त्याच्यावर विचार करतो. शासनाने जर अगोदरच विचार केला तर शासनावर असा सुद्धा आरोप येण्याची शक्यता असते की तुम्ही त्याच्यामध्ये ढवळाढवळ केली. त्याच्यामुळे एक्सपर्ट कमिटीने काय सुचवलेलं आहे आणि त्याच्यावर कुठली कुठली ऑब्जेक्शन देतात हे आम्ही सगळं बघू आणि त्याच्यानंतर कुठलाही ऑब्जेक्शनेबल पार्ट हा शिक्षणामध्ये येणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.